मैत्रिणींना, तुम्हाला देखील ज्वेलरी बनवायला शिकायचं आहे का? नथ मेकिंग शिकायचं आहे का? तर हा व्हिडिओ नक्की बघा. वटपौर्णिमा विशेष basic to advance Nath making कोर्समध्ये आपल्याकडे शिकवलं जाणार आहे सूर्या नथ, ब्रायडल एडी नथ, नावाची नथ, ब्रायडल ट्रेडिशनल नथ, चंद्रकोर नथ जी तारेमध्ये शिकवली जाणार आहे, म्हणजे तारची असणार आहे. दुसऱ्या ज्या नथ आहेत इतर चार, तर त्या प्रेसच्या असणार आहेत. त्याचप्रमाणे लेटेस्ट मधलं जे trending इयर कप आहे तर तो इयर कप शिकवला जाणार आहे चंद्रकोरमध्ये. चंद्रकोर मंगळसूत्र, इयरिंग्स, फिंगर रिंग. आपल्या या workshop मध्ये चार प्रकारच्या प्रेसच्या नथ, एक तारची नथ, तसेच इयर कप, मंगळसूत्र, कानातले आणि अंगठी असं तुम्ही सगळं काही बनवायला शिकणार आहात. workshop मध्ये बनवायला जे काही रॉ मटेरियल लागतं तर ते आमच्याकडून प्रोव्हाइड केलं जातं. जी आपण ज्वेलरी बनवणार आहात ती स्वतःसाठी घरी घेऊन जायची आहे, तुम्हालाच ठेवायची आहे. या ज्वेलरीच्या किमतीमध्येच तुमची क्लासची फी वसूल होऊन जाते. उलट त्यापेक्षा जास्त किमतीची ज्वेलरी तुम्ही घरी घेऊन जाता. आपल्याकडे बेस्ट मटेरियल आणि बेस्ट फिनिशिंगमध्ये ज्वेलरी शिकवली जाते. तुम्ही प्रोफेशनली व्यवसाय करू शकता. इतर माहितीसाठी लगेच व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. वटपौर्णिमा ऑफर, मोरपीस नथ फ्रीमध्ये बनवायला मिळणार आहे.